Maratha आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी बीड येथे इशारा सभा घेतली. या सभेतून त्यांनी थेट सरकारला इशारा दिलाय. मराठ्यांचं पुढचं आंदोलन आता मुंबईत आझाद मैदानावर होणार आहे. 20 जानेवारीला मुंबईत आमरण उपोषणाला बसणार अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली. मराठा समाजानं शांततेत आंदोलन करावं, सरकारला खूप वेळ दिला. मुंबईत जाताना कोणी हिंसा करू नये. 3 कोटी मराठे मुंबईत येणार आहे. जो हिंसा करेल तो आपला नाही, असं जरांगे म्हणाले. तर सरकारने शहाणपणाची भूमिका घ्यावी, आमच्यावर डाव टाकू नये. आता आरक्षण घेतल्याशिवाय मी मागे हटणार नाही. आझाद मैदान शिवाजी पार्क येथे आमरण उपोषण होणार आहे. फक्त मराठा समाजाला डाग लागला नाही पाहिजे एवढी काळजी घ्यावी. मुंबईत जाण्याची जोरदार तयारी करा, असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलंय. मनोज जरांगे म्हणाले, कुणी गाडी पेटवली तर त्याला आपणच पकडून द्यायचं, कुणाला जाळपोळ करू द्यायची नाही. आम्हाला मुंबईला यायची हौस नाही, पण आता आमच्या लेकरांना न्याय हवाय. 20 तारखेच्या आत आरक्षण देता आलं तर बघा, मी मेलो तरी चालेल, मागे फिरणार नाही. 20 जानेवारीची तयारी शांततेत करा. मराठ्यांनो मुंबईकडे कूच केली तर आरक्षण घेऊन मागे फिरणार, असा विश्वास मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, news today 24, Beed.